नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता तिसरी संख्याज्ञान या पाठातील मागची आणि पुढची संख्या. खालील संख्यापट्ट्यातील संख्या वाचा. आता या पट्टीमध्ये संख्या दिल्या आहेत, त्या आपण वाचणार आहोत आणि त्यातून मागची संख्या आणि पुढची संख्या कोणती आहे त्याचा आपण आज अभ्यास करणार आहोत. पहिली संख्या आहे नव्याण्णव, शंभर, एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात, एकशे आठ, एकशे नऊ, एकशे दहा, दोनशे पंधरा, दोनशे सोळा, दोनशे सतरा, दोनशे अठरा, दोनशे एकोणीस, दोनशे वीस, दोनशे एकवीस, दोनशे बावीस, दोनशे तेवीस, दोनशे चोवीस, दोनशे पंचवीस, दोनशे सव्वीस, तीनशे नव्याण्णव, तीनशे नव्याण्णव, चारशे, चारशे एक, चारशे दोन, चारशे तीन, चारशे चार, चारशे पाच, चारशे सहा, चारशे सात, चारशे आठ, चारशे नऊ, चारशे दहा. आता खाली काय लिहिले पहा. वरील संख्यापट्ट्यांच्या मदतीने लगतची पुढची संख्या लिहा. आता एकशे पाच, एकशे पाच नंतर कोणती संख्या येते या संख्यापट्टीमध्ये पाहायचं आहे. एकशे पाच नंतर काय आहे? एकशे सहा. मग आपल्याला या चौकोनात एकशे सहा लिहायचे आहेत. आता नंतर दोनशे वीस, दोनशे वीस नंतर लगत कोणती येणार आहे? दोनशे एकवीस इथे आहे दोनशे एकवीस, मग इथे आपल्याला दोनशे एकवीस लिहायचे आहे. चारशे नऊ, चारशे नऊ नंतर लगेच कोण येणार आहे? चारशे नऊ, चारशे नऊ नंतर दहा येतो ना, चारशे नऊ, चारशे दहा, मग इथे आपल्याला चारशे दहा लिहायचे आहेत. बघा दोनशे एकोणीस नंतर पुढची संख्या येते दोनशे वीस, मग आपण इथे दोनशे वीस लिहि लिहायचे आहेत. आता वरील संख्यापट्ट्यांच्या मदतीने लगतची मागची संख्या लिहा. आता आपल्याला मागची संख्या लिहायची आहे.
आता आपल्याला चारशे ही संख्या दिली आहे. चारशेच्या लगतची मागची मध्ये म्हणजे चारशेच्या आधी येणारी संख्या तीनशे नव्याण्णव, चौकटीत तीनशे नव्याण्णव लिहिले आहे. त्याचप्रमाणे पुढे एकशे सात, एकशे सातच्या आधी कोणती संख्या येते बघा बरं. एकशे सातच्या आधी येते एकशे सहा, त्यानंतर एकशे सात, मग आहे दोनशे अठरा, दोनशे अठराच्या आधी कोणती संख्या येते दोनशे सतरा, मग येतो दोनशे अठरा, चौकटीत आपल्याला दोनशे सतरा लिहायची आहे. नंतर आहे एकशे दहा, एकशे दहाच्या आधी कोणती संख्या येते एकशे नऊ, मग एकशे दहा, आपल्याला चौकटीत एकशे नऊ ही संख्या लिहायची आहे. आता खाली पहा, वरील संख्यापट्ट्यांच्या मदतीने लगतची मागची व लगतची पुढची संख्या लिहा. इथे चौकटीत संख्या लिहिली आहेत, तुम्ही पाहू शकता. चला आपण आणखीन एक उदाहरण पाहू. दिलेल्या संख्येच्या लगतची पुढची संख्या त्या संख्येपेक्षा कितीने मोठी असते? तर कितीने मोठी असते? एकने मोठी असते. आणि दिलेल्या संख्येच्या लगतची मागची संख्या कितीने लहान असते? एकने लहान असते. म्हणजेच एकने लहान असणारी संख्या लगतची मागची असते आणि एकने मोठी असणारी संख्या लगत पुढची संख्या असते. चारशे पस्तीसमध्ये एक मिळून येणारी संख्या कोणती? तर एक मिळवला असता चारशे छत्तीस ही संख्या मिळते. आणि चारशे पस्तीसमधून एक कमी करून येणारी संख्या कोणती? तर चारशे चौतीस ही संख्या मिळते. म्हणजे चारशे पस पस्तीसच्या लगतची मोठी संख्या चारशे छत्तीस आणि चारशे पस्तीसच्या लगतची लहान संख्या चारशे चौतीस. आता आपण आणखीन काही उदाहरणे पाहूत. लगतची पुढची व मागची संख्या असलेली. बघा, एकशे अठरा, एकशे अठराच्या पुढची संख्या एकशे एकोणीस आणि मागची एकशे सतरा, दोनशेच्या पुढं दोनशे एक आणि मागे एकशे नव्याण्णव, तीनशे एक्क्याण्णवच्या पुढची संख्या आहे तीनशे ब्याण्णव, मागची आहे तीनशे नव्वद, पाचशे नव्याण्णवच्या पुढची संख्या आहे सहाशे आणि पाच पाचशे नव्याण्णवच्या मागची संख्या आहे पाचशे अठ्ठ्याण्णव, आठशेच्या पुढची संख्या आहे आठशे एक आणि मागची आहे सातशे नव्याण्णव. विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला दिलेल्या संख्येच्या पुढील कोणत्याही तीन संख्या लिहायच्या आहेत. म्हणजे पुढील कितीही अंतराने येणाऱ्या. पाचशे पंचावन्नच्या पुढील आहेत सहाशे, सहाशे पन्नास, सा नऊशे सत्याहत्तर या संख्या पाचशेच्या पुढे येतात. तर आता आपण मागे येणाऱ्या संख्या पाहणार आहोत. सहाशे, सहाशेच्या मागे येणाऱ्या संख्या आहेत पाचशे नव्याण्णव, पाचशे अठ्ठ्याण्णव आणि पाचशे सत्त्याण्णव. अशा प्रकारे आपण विविध उदाहरणाच्या माध्यमातून पुढची संख्या व मागची संख्या कशी काढायची ते आपण पाहिले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. येणारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.